माझ्या आता तुम्हाला एक किस्सा सांगतो, माझ्या घरचे सुद्धा मला मामाच म्हणतात.
<laughs> घरचे पण मामा म्हणायला लागले.
घर माझ माझा मुलगा सुद्धा मला मामाच म्हणतो. आता याच्या याच्या वर तुम्हाला काय सांगायचं यार, कारण ते एक नाव झालंय ना, त्याच्यामुळे ते सगळ्याला तोंडपाठ झालंय ते मामा.
तर सगळेच मामा म्हणायला लागले.
सगळेच मामा म्हणते. आता माझे दाजी पण मला मामाच म्हणते, माझे भाचे पण मामाच म्हणते, माझे भाऊजी पण मला मामाच म्हणते.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता आपण अ, आंतरवाली सराटी या ठिकाणी आलेलो आहोत. मनोज जरांगे पाटील यांचे जे सारथी आहेत मामा, त्यांच्यासोबत आज आपण खास गप्पा करणार आहोत. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असाल की मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जात आहेत आणि सभा घेत आहेत, गाव दौरे करत आहेत. परंतु मनोज जरांगे पाटील यांना एवढं सुखरूप आतापर्यंत जे घेऊन जात आहेत, अं, रात्री अपरात्री कुठेही जायचं असलं तर त्यांच्या एका हाकेला ओ देणारे मामा आज आपल्या सोबत आहेत. त्यांची संपूर्ण आतापर्यंतची नेमका मनोज जरांगे पाटील सोबत कसे कसे त्यांनी कामामध्ये सहभाग घेतलेला आहे, कसे या कामात आले, सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, सर्वात प्रथम आपलं स्वागत आहे महाराष्ट्र प्राईम मध्ये. अं, मामा, सर्वात प्रथम आपल्या अं, सर्व व्ह्युअर्सला तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव भगवान छगनराव दुपाके आहे. मी मामा नावाने जास्त ओळखले जातो. अं, स्वतः जरांगे पाटील मला मामा नावानेच बोलतात, मामा नावानेच हाक मारतात.
हा, हा.
आणि मी पाटलासोबत खूप वर्षापासून काम करतोय, समाजाचं काम करतोय. पाटलाचं जे काम आहे ना, खूप छान पद्धतीचं काम आहे, समाजाचं काम आहे. आणि एकमेव विषय असा आहे की पाटलाला म जे गोरगरीब मुलं आहेत त्या मुलांना आरक्षण कशासाठी पाहिजे हे समजून सांगतात आणि आरक्षणाचा फायदा काय होतो हे समजून सांगतात. आणि त्यांचं काम आम्हाला आवडतं म्हणून आम्ही त्यांच्यासोबत कंटिन्यू काम करतो.
बरं, आज तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असताय आणि गेल्या अनेक वर्षापासून मनोज जरांगे पाटील अं, यांच्यासोबत तुम्ही काम करताय. सुरुवातीला तुमचं काम कसं असायचं? मनोज जरांगे पाटील सुरुवातीला काय अं, कसं?
सुरुवातीला म्हणजे पहिल्यापासून हाच मुद्दा आहे आरक्षण, तर ह्याच मुद्द्यावर पहिल्यापासून काम केलेलं आहे पाटलांनी. आणि त्यांच्या त्यांनी जे काम सांगितलंय आम्हाला, आम्ही ते त्यांच्या पद्धतीनेच कामं केलेले आहेत.
पहिल्यांदा पण आणि आता पण?
हो, पहिल्यापासून हाच मुद्दा आहे आरक्षण. सगळ्याला आरक्षण पटवून दिलं हे त्यांचं पहिल्यापासून हे ध्येय आहे.
सर्वात पहिलं अं, मामा तुमचं आंदोलन जे अं, पाटलांसोबतचं कोणतं होतं?
अं, शहागडला.
शहागडला होतं.
हो, शहागडला शहागडला पण ह्याच साठी आंदोलन होतं.
त्यावेळेस
गोदाकाठच्या पुलावर आम्ही अं, पाटील उपोषणाला बसले होते. त्या टायमाची परिस्थिती थोडी बिकटच होती. त्या टायमाला म्हणजे अं, आपला समाज अं, एवढी साथ देत नव्हता. लोक दोन हजार बाराची गोष्ट आहे.
किती वर्ष झालं साधारण?
दोन हजार बाराला पण ते उपोषणाला बसले होते. त्या टायमाला वारं, कावदान, पाऊस याच्यात अं, ते बस म्हणजे कंपल्सरी उपोषणाला बसायचे. खूप त्रास झाला त्या टायमाला पण त्यांना.
अच्छा.
हा, त्या टायमाला आमच्यावर केसेस पण झालत्या, अं, दगडफेकीच्या केसेस झालत्या, बस फोडल्या म्हणून. त्या टायमाला आम्ही दहा दहा अकरा अकरा दिवस आतमध्ये होतो.
त्यावेळेस काही भीती वाटायची का जरांगे पाटलासोबत आपण चाललोय काय?
नाही नाही, पा- जसं पाटलाला पाटलाच्या सानिध्यात आलोय, ही भीती नावाची चीज आमच्यापासून गेलेली आहे.
हा.
समाजाचं काम कसं करायचं आम्ही त्यांच्यापासूनच शिकलो आणि ते सांगतात तसंच करतो. आम्ही मनाने कोणती गोष्ट करत नाही.
आज अं, किती वर्ष झालं असेल बरं तुम्हाला की तुम्ही पाटलांच्या सोबत आहेत?
मी दोन हजार नऊ पासून आहे पाटलासोबत.
तर दोन हजार नऊ पासून अ, पाटलांसोबत अ, मामा आहेत आणि आज तुम्ही अ, पाटलांसोबत सारथी म्हणून अ, त्यांची तुम्ही म्हणजे प्रवासासाठी मदत करता.
हो, नाही, आम्ही सोबत पहिले पण फिरलेलो आहे सोबत. त्या टायमाला पण ड्रायव्हिंग मीच करायचो. अं, सोबत अं, काम केल्यामुळं स्वतः आम्ही गाड्या चालवायचो. आम्हाला गाडी म्हणजे काय, आमच्या स्वतःच्या गाड्या नव्हत्या.
हम्म, हम्म.
आम्ही मित्राची गाडी घ्यायचो. अं, डिझेल अं, टाकण्यापुरते आमच्याकडे पैसे राहायचे. ती गाडी घेऊन आम्ही फिरायचो ना. त्या टायमाला पण असे गावोगावी आम्ही फिरायचो. त्या टायमाला पण मी स्वतः ड्रायव्हिंग करायचो ना.
हा.
त्याच्यामुळे ते अं, आमची एक सव लागलेली आम्हाला.
बरं, जसं की तुम्ही सांगितलं की सुरुवातीला तुमची बिकट परिस्थिती असायची, स्वतःची परिस्थिती एवढी बिकट असताना आपण आंदोलन करावं, समाजासाठी लढावं, ही ताकद कुठून मिळायची?
नाही, पाटलाला स्वतःची ताकद अं, त्या माणसाची म- पाटलांची दैवी शक्ती आतापर्यंत कोणीच ओळखू शकलं नाही. त्यांची दैवी शक्तीच वेगळी आहे आणि त्यांचं जे काम आहे करण्याचं, एकदा जर त्यांनी मनात ठाम केलं का आपले काम करायचं, तर मग कुठलाही किती त्रास होऊन द्या आणि कुठली परिस्थिती म्हणजे कसं बी होऊन द्या, पैसे नसून द्या, काही असून द्या. आणि त्यांचं एक ठाम मत आहे पहिल्यापासून, कोणती गोष्ट करायला पैसाच लागत नाही. पहिले हा इच्छाशक्ती लागते माणसाची की असं पैसा पैसा असल्यावर हे होतं, पैसा असल्यावर ते होतं, अशी कुठली गोष्ट नाही.
इच्छाशक्ती लागते.
पहिल्यापासून त्यांची ती एक अं, हे आहे त्यांची.
आता अ, जे मध्यंतरी दौरे झाले प- पाटलांचे, खूप लांब लांबपर्यंत तुम्ही प्रवास केला, तर कसं असायचं शेड्यूल बरं? मग तुम्ही एकटेच सारथी म्हणून काम, म्हणजे गाडी तुम्ही एकटेच चालवायचं आहे का अजून?
मी स्वतः स्वतः एकटाच चालवतो गाडी.
जेवढे दौरे झाले तेवढ्यात तुम्हीच गाडी चालवताय?
हो, स्वतः. मला कितीतरी त्रास झाला तरी मी गाडी स्व दुसऱ्याला कोणाला बसून देत नव्हतो गाडी चालवायला, मी स्वतःच चालवायचो.
हा, तुम्हीच चालवताय.
हा, आता मागच्या दौऱ्यात पण माझं तब्येत बराबर नव्हती. मी त्यांना विचारलं, म्हणलं असं असं माझी तब्येत व- थोडी बिघडलेली आहे, तर मग मी दुसऱ्याला बसवतो म्हणलो गाडी चालला. मग आज एक नाशिकचा एक मुलगा आहे, तो त्यांच्यासोबत पाटलासोबत एक दोन वेळेस गाडी चालवलेली त्यांनी, मग त्याला बसवलं होतं आम्ही गाडी चालवायला.
तर किती ज्या आता बघितलं आपण मागच्या ज्या सभा झाल्या, रात्री खूप अ, दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत सभा व्हायच्या, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत, अ, बीडची सभा तर पहाटे चार पर्यंत, म्हणजे तुमचा प्रवास हा कंटिन्यू चालू असायचा. मग तुम्ही झोप वगैरे कधी?
कंटिन्यू. झोप काय नाही सर, माझे कसं मी चो- मला पंचवीस वर्ष झाले मी ड्रायव्हिंगच करतोय. पाटलासोबत असताना मी करतो आणि त्याच्या आधी पण ड्रायव्हिंगच करत होतो, कारण मला ती सवय लागलेली आहे ड्रायव्हिंगची. त्याच्यामुळे मला झोप काय नाही, एक बारा घंट्यातून एक घंटा जरी झोप असली तरी माझं कम्प्लीट होत आहे सगळं. हा.
भेटायची झोप तुम्हाला?
हो, एक एक घंटा मी गाडीत झोपत होतो.
एक एक दीड घंटा भेट सभा होतोपर्यंत.
हा, एक घंटा आपलं त्यांना पाटलाला, हा, माझी एक झोप होत होती.
अच्छा, तर अ, खरंच अ, मामांसोबत चर्चा करायला खरंच मजा येते. मामांसोबत आपण सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत. अ, आता मुंबईला जाणार आहेत तुम्ही, तर आता मुंबईला पण तुम्हीच असणार आहेत पाटलांसोबत?
हो. हो, जाणार.
अ, बरं, मला सांगा कसं वाटतं बरं पाटलांसोबत अ, फिरत असताना?
नाही, आम्हाला ती पहिलीच सवय पाटलासोबत राहण्याची, त्याच्यामुळे आम्हाला तशा बाकी वे- वेगळं काही नाही वाटत, कारण आम्ही सोबत पहिलेच राहिलेलो असल्यामुळे आम्हाला ते म्हणजे एकदम क्लोज असल्यासारखं वाटतं.
गावाकडे जात असाल त्यांच्या, अ, म्हणजे मातोरीला?
हो, जातो, गावाकडे पण जातो, यांच्या घरी कंपल्सरी जात होतो तिथं.
इथं पण जाताय तिकडे पण.
हा.
कंपल्सरी.
तर अ, तुम्ही आज पाटलांसोबत अ, गाडी चालवताय, पाटलांसोबत असताय, तर तुमच्या घरच्या लोकांचं काय म्हणणं असतं?
नाही, घरच्या लोकांचं काहीच म्हणणं नाही, कारण मी त्यांच्यासोबत पहिल्यापासूनच काम करतो ना. आणि त्यांनी सांगितलं, फोन आला का त्यांना फक्त ते बघत आहेत घरचे, फोन कोणाचा आलेला आहे. जरांगे पाटलाचा फोन आला म्हणला की ते घरचे म्हणते तुम्ही आता जावा, आता तुम्ही काय आमच्यात नाही, किती जरी तुम- सांगितलं तुम्ही काय थांबणार नाही.
जावा. नाही.
आता रा- कालची रात्रीची गोष्ट आहे, अं, प- परवा दिवशी रात्रीची पाटलाचा फोन आला की आपल्याला चन्नापुरीला लग्नाला जायचंय म्हणून.
हम्म.
तर मी झोपायला लागलो होतो, तर घरचे म्हणे पाटलाचा फोन आला म्हणजे तुम्ही कुठेतरी चालले. एक
म्हणजे एक आता हे सूत्र तयार झालेलं आहे की पाटलांचा फोन आला म्हणजे तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं असतंय.
हम्म. जावं लागतं.
तर अ, हा प्रवास तुमचा गेल्या दोन हजार नऊ पासून आतापर्यंतचा प्रवास आहे. आणि कसं म्हणजे पाटील तुमच्यासोबत कसं एक मित्र म्हणून राहतायत की काय?
नाही, आम्ही वैयक्तिक असल्याच नंतर तर आम्ही मित्र म्हणूनच राहतो थोडं.
हम्म.
हा, वैयक्तिक असलं आणि असं असलं तर आम्ही सगळ्याची रिस्पेक्ट करूनच बोलतो, असं पण रिस्पेक्टनीच बोलतो सगळ्याला, पण अं, थोडं फ्रेंडली राहतो.
हम्म, हम्म. नाही, पण आता एक दोन हजार नऊ ते आतापर्यंत एक सुरुवातीला तर तुम्ही मित्रच असणार.
हो, नाही, मित्र म्हणजे ते आपल्या माझ्यापेक्षा वयाने मोठेच आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना रिस्पेक्टनीच बोलतो, पाटील शिवाय बोलतच नाही.
हम्म. ते तुम्हाला मामा म्हणतात.
हा, ते मला मामा म्हणते, मी त्यांना पाटील, ते पण मला आवाज आवाज बोलते, मी त्यांना आवाज आवाज बोलतो.
अच्छा, अरे वा.
हम्म.
तर आज तुम्हाला सगळे मामा म्हणून ओळखतायत, सगळीकडे ओळख तुमची मामा.
नाही, ते खूप चांगलं झालं की मग जसं म्हणजे पाटलांनी मला मामा म्हणलं की समोरचा माणूस ऑटोमॅटिकलीच मामा म्हणतो, कारण ते म्हणते बुवा, पाटील आप त्यांना मामा म्हणतात म्हणलं आपण मामाच म्हणलं पाहिजे.
हा, हा,
मला कोणी ड्रायव्हर किंवा सारथी असं कोणी बोललंच नाही.
हा, हा.
ते एक माझ्यासाठी लय खूप चांगलं झालं की महाराष्ट्राचा मामा झालो.
अच्छा, मामाच म्हणतात सगळे. <laughs> तर अ, महाराष्ट्राचे मामा आपल्या सोबत आहेत आज. खरंच अ, मनोज जरांगे पाटलांना अ, प्रवास करण्यासाठी जिथं कुठं जायचं असेल तर ते सगळं अ, प्रवासामध्ये अ, स्वतः मामा त्यांना घेऊन जातात आणि त्यांचे गोड अनुभव आज आपण ऐकतोय. तर आज समाजामध्ये, गावामध्ये अ, बाहेर जात असताना लोक सगळे मामा म्हणूनच हाक मारतात तुम्हाला.
मामा म्हणून माझ्या आता तुम्हाला एक किस्सा सांगतो, माझ्या घरचे सुद्धा मला मामाच म्हणतात.
<laughs> घरचे पण मामा म्हणायला लागले.
घाल माझ माझा मुलगा सुद्धा मला मामाच म्हणतो. आता याच्या याच्या वर तुम्हाला काय सांगायचं यार, कारण ते एक नाव झालंय ना, त्याच्यामुळे ते सगळ्याला तोंडपाठ झालंय ते मामा, सगळेच मामा म्हणते.
तर सगळेच मामा म्हणायला लागले.
आता माझे दाजी पण मला मामाच म्हणते, माझे भाषे पण मामाच म्हणते, माझे भाऊजी पण मला मामाच म्हणते.
तर मंडळी <laughs> खरंच हा <laughs> अतिशय अतिशय म्हणजे एवढा हा छान अनुभव आहे की एखादा टॅग आपल्याला लागला ना आयुष्यामध्ये तर तो न पुसणारा असतो. तसा मामाच्या आयुष्यामध्ये मामा हा टॅग मामाला आता लागलेला आहे आणि तो न पुसणारा टॅग आहे आणि त्याच्यामध्ये अं, मामाला खूप आनंद मिळतोय. तर आज मामा म्हणल्याच्या नंतर खरंच तुमच्याही चेहऱ्यावरती आनंद दिसतोय.
नाही, आनंद वाटतो ना की आपल्याला सगळं.
अं, तुम्हाला असं वाटतं कधी की मामा सोडवा दुसऱ्या काही ना- नावाने बोलायला पाहिजे?
नाही, दुसरं माझं नाव कोणालाच माहित नाही पाटलाशिवाय.
नावच माहित.
नाही, आंतरवलीतल्या लोकांना नाही माहित.
सगळे मामाच म्हणतात.
मामाच म्हणते.
वा, क्या बात.
नाव तुरळक लोकांना माहिती आहे माझं नाव, नाही तर सगळे मामाच म्हणते मला.
बरं, अं, सुरुवातीला तुमचा संघर्ष अं, सुरुवातीपासूनच संघर्ष राहिलेला आहे, पण अं, लढाई छोटी होती अं, सुरुवातीला.
हा.
आज जर बघितलं तर आज देशभरात नव्हे तर जगभरात चर्चा अं, आजच्या ह्या आंदोलनाची आहे. तर आज अशा वेळेस तुम्ही मनोज जरांगे पाटलांसोबत कंटिन्यू राहताय की जिथं मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी गर्दीमुळं म्हणा किंवा त्यांच्या शेड्यूलमुळं शक्य होत नाही सर्वसाधारण माणसाला, पण तुम्ही मात्र कंटिन्यू चोवीस तास सोबत आहे, तर एक आनंद वाटतो मला.
आनंद म्हणजे खूप आनंद वाटणार ना. एक माणूस फक्त एक सेल्फी काढण्यासाठी किंवा हातात हात देण्यासाठी जर माणूस अ, त्रस त्रस होत असेल तर आपण तर चोवीस घंटे त्या माणसासोबत आहे, मग मला आनंद किती होणार आहे? माझा थोडे आनंद मावणार आहे का?
तुम्हालाही आनंद होतो. बरं, आता अ, अतिशय महत्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय. अ, आज मनोज जरांगे पाटील, जसं तुम्ही चोवीस तास त्यांच्यासोबत आहेत, म्हणजे सगळे बारकावे तुम्हाला त्यांचे अ, माहीत असतात. तर जरांगे पाटील हे म्हणजे आज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत नेहमी अ, मेहनत करतात हे सगळ्यांना दिसतं. परंतु तुम्हाला कधी असं म्हणजे त्यांच्याबद्दल काय वाटतं बरं की पोटात अन्नाचा कण नसताना उपोषण करत असताना तुमच्या मनात त्यावेळेस कसं वाटायचं?
नाही, मी ज्यावेळेस त्यांचं उपोषण चालू होतं ना त्यावेळेस मी इथं नाईटला जागायचो डेली. त्यांची थोडी पण हालचाल झाली ना तर मी त्यांच्यापाशी जाऊन विचारायचो, पाटील काही त्रास होतोय का? त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी यायचं, कारण अ, या समाजासाठी हा माणूस इतका त्याग करतोय ना, त्याला अंतच नाही. आम्ही म्हणजे असं मी तर दोन वेळेस रडलो इथं स्टेजपाशी. मी एक वेळेस रात्री दीड वाजता त्यांना खवळलो होतो थोडासा, म्हणजे रागाने बोललो होतो, पाटील तुम्ही पाणी घ्यायचे अ, अ, हे दिलेलं आहे, मी शब्द दिलेला आहे मी पाणी घेणार म्हणून, तुम्ही पाणी घेत का नाही? तर मला पण थोडा राग आला होता त्यांच्याविषयी की बुवा स- त्यांनी शब्द दिला ना मी पाणी पिणार आहे, तर ते थोडं अं, हे झालं, त्यांना त्यांनी घेतलं नाही, पण नंतर घेतलं त्यांनी, त्यावेळेस बरं वाटलं.
तर त्यांच्यासोबत राहत असताना अं, जसं की सभा घेत होते त्यावेळेसही रात्री दिवस रात्र मेहनत करायचे. तर
नाही, काय माहिती आहे का, समाजाचं त्यांनी काम जे हातात घेतलेलं आहे त्या समाजाचं काम करताना त्यांना समोर समाज दिसला का त्यांची भूक बाजूला, तहान बाजूला, त्यांना फक्त समाज प्यारा. हम्म.
आतापर्यंत अं, पाणी राहत आहे तर सर्वात अं, आनंदाचा क्षण तुमच्या लाईफ मधला, पाटलांसोबतचा सगळ्यात आनंदाचा क्षण कोणता?
नाही, आनंद तसला काही अजून नाही झाला, पण आता या जे आंदोलन झालंय सुरू याच्यात थोडा आनंद झाला आम्हाला. आणि त्याच्यात आरक्षण भेटल्यावर.
सगळ्यात जास्त आनंद कधी होईल बरं? आरक्षण भेटल्यावर आनंद असणार.
हा, त्या टायमाला मी स्वतः पाटलाला खांद्यावर घेतो, माझी नाही तेवढी हिंमत पण तरी घेणार.
हा ना?
हा, शंभर टक्के बसणार.
तर शंभर टक्के बसणार. पाटलांसोबत अं, राहत असताना जसं तुम्ही सांगितलं की इथं उपोषणाच्या टायमाला तुम्हाला वाईट वाटलं, काय काय भावनिक क्षण असे पाटलांसोबतचे कोणते कोणते की जिथं वाईट वाटायचं, अक्षरशः रडायला आलं डोळ्यात?
नाही, वाईट वाटायची गोष्टी अशाच आहे, ज्यावेळेस अं, पाटील मोटरसायकल हिंडायचे अं, ते श्रीराम कुरणकर म्हणून एक अं, आहे आमचे सा- साथीदारच आहेत ते. पाटील ते मोटरसायकलवर हिंडायचे, आम्ही दुसऱ्या मोटरसायकलवर राहायचो. त्या टायमाला आहे ना, तर ज्यावेळेस आम्ही लोकांना सांगायला जायचो आपल्याला आरक्षण कशा पाहिजे पाहिजे काय पाहिजे, आम्ही लोक जमा करायचे प्रयत्न करायचो आणि त्यावेळेस लोक जमा होत नव्हते. त्यावेळेस बेकार वाटायचं. वेळेस आपण एवढं पाटील रातून दिवस पाटील त्यासाठी हिंडतेत, त्यांच्या लेकराच्या हितासाठी हिंडतेत, मग ते दोन मिनिटं आपल्यासाठी का देत नाही, याचं वाईट वाटायचं.
तळमळीने जायचं. बरोबर.
हम्म.
तर अं, तुमच्या मेहनतीला आज अं, जवळपास फळ येत आलेलंच आहे म्हणायचं आणि अं, थोड्या दिवसात आता आपल्याला हा आनंदाचा क्षण पाहायला भेटणार आहे. हा सगळ्याच्या मेहनतीतून आपल्याला जाणून येत आहे. तर अं, सुरुवातीला आज तुमच्याकडे गाड्या फोर व्हीलर आहेत, तर मग आज तुम्ही महाराष्ट्रभर दौरे करताय. सुरुवातीला मग तुम्ही लिमिटेडच फिरत असाल, जवळपासच्याच गावामध्ये जात होते.
जवळपासच्या म्हणजे काय तसं पाटलाच आहे ना, पाटील पूर्ण महाराष्ट्र हिंडलेले आहेत मोटरसायकलवर.
मोटरसायकल
हो, मोटरसायकलवर पूर्ण महाराष्ट्र बांधावर सुद्धा आंदोलन केलेलं आहे पाटलांनी.
कसं असायचं बरं त्यावेळेसचं आंदोलन कसं असायचं?
त्यावेळेस आंदोलन म्हणजे आम्हाला लोक असे जमा करीत जमा करीत न्यावं लागायचे. ज्यांना गरज वाटन, ज्यांना कळलंय हे कशासाठी येते, तेच लोक पुढे यायचे.
अच्छा, तुम्हाला आठवतं दोन हजार नऊ दहा मध्ये जालन्यात, अं, मला वाटतं नऊ दहा जालन्यात एक सभा घेतली होती पाटलांनी, अं, जी शिवबा संघटनेची स्थापना केली होती आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी एक सभा ठेवली होती.
हम्म. नाही, नाटक होतं तिथं.
हा हा कार्यक्रम नाटक ठेवलं होतं.
नाटक होतं तिथं, नाटक होतं.
तर त्यावेळेस अं, खूप तळमळ होती तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची.
नाही नाही, सगळे सगळे लय मोठे म- जुने लोक आहेत, सगळ्याचे नाव घेणं शक्य नाही, पण जुन्या लोकांनी त्या टायमाला पण खूप काम केलेलं आहे.
कसं बरं गाव खेड्यात कसं पोहोचायचं त्यावेळेस?
गाव खेड्यात म्हणजे स्वतःचे जे खर्चाने मोटरसायकलवर कोणी जायचं, पाटलांनी जे आदेश दिले ते सगळे जुने जेवढे स- सहकारी होते सगळे पाळायचे. हम्म.
पाटील कधी रागवतात हो?
हा? आमच्यावर राग होता ना, आमच्यावर राग होते पाटील.
रागव काय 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 रागवलं काय म्हणतात?
नाही, राग होत नाही म्हणजे कसं असतंय, त्यांना जर समजा त्यांनी एखादं काम सांगितलं.
नाही नाही, रागवताना फेवरेट शब्द असणार त्यांचा काही ना काही.
हा
तुमच्यावर चिडले ना, जवळच्या माणसावर चिडलं ना, काहीतरी एक फेवरेट शब्द असतो त्याचा, काहीतरी म्हणत असणार तुम्हाला.
हा, नाही नाही, रा असं फेवरेट शब्द नाही त्यांचा काही, पण अं, फक्त अं, रागवताना त्यांचे डोळे असे मोठाले करणार ते आमच्याकडे, की एखादं काम सांगितलंय आणि ते जर समजा नाही केलं किंवा नुसतं उभा राहिले तर मग ते रागवतात असं.
हा. हम्म. हा. रागवल्यावर भीती वाटते?
नाही नाही, भीती काय वाटत संबंध नाही.
नाही वाटत?
हा म्हणायचं आणि पुढे जायचं.
तर मंडळी, <laughs> तर हा बऱ्याच दिवसापासून सोबत असल्याचा फायदा आहे.
हा.
तर मंडळी, अं, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अगदी दोन हजार नऊ पासून आतापर्यंत कधी मोटरसायकलवर, कधी पायी, तर कधी फोर व्हीलर मध्ये, आणि आज महाराष्ट्रभर दौरा करणारे मनोज जरांगे पाटील यांचे सारथी, सारथी म्हणण्यापेक्षा विशेष खास जवळचे मित्र, अतिविश्वासू, ज्यांच्यावरती मनोज जरांगे पाटील यांचा पूर्ण विश्वास असतो, ज्यांच्या जीवावरती ते महाराष्ट्र दौरा करतात, ते मामा आज आपल्यासोबत होते आणि मामाने खास किस्से आपल्यासाठी सांगितलेले आहेत. ते किस्से आणि मामाचा अनुभव तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.